आपला तर आम्ही तर का नाही काय झालं आहे माहिती आहे का तुम्हाला? एक सांगा पाहुणं, या भाजपलाच आम्ही म्हणत होतो की मोदी आला, मोदी आला, लय काय तर चांगलं करील असं सुद्धा आम्हाला वाटत होतं काय सण का तर ती आमच्या उरावरच बसला.
तर बघा, गावोगावचं खूप अतिशय अतिशय घाण, म्हणजे मी शब्द व्यक्त करायला मला थोडं कसं तरी वाटतंय की ग्रामीण भागामध्ये ऊसाची इतकी मोठी अडचण आहे आणि गावगावचं जे चिटबॉय आहेत कारखान्यानं नेमलेलं, ती चिटबॉयच विचारतोय की ही कुठल्या पार्टीचं आहे, यानं लोकसभेला कुणाला मतदान केलं, विधानसभेला मतदान कुणाला केलं आणि आता जिल्हा परिषद तालुका पंचायतला कुठं पळतोय, त्याच्यावर त्याचा ऊस न्यायचा का नाही ठरवायचा.
हां, लाडक्या बहिणीला 1,500, 3 महिने शेतकऱ्याला 2,000 काय आणि जे GST.
2000त भागतंय का शेतकऱ्याचं?
अहो पण इकडं कांद्यात कापलं की मोदीनं, नाही तर नाही कापलं.
बर, कापलं का? बर,
हानो का आता एखादी चप्पल फोडला का गाला तर असंच करावं लागाला, बाजू आली येऊन एवढं पान हेळलं गिळलं पाक. ए, काय सांगायचंय तुम्हाला?
बोला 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 बोला.
अहो जगाव का मराव हीच आम्हाला पंचायत पडली या.
मध्ये काय आरोग्य सुविधा झालेल्या आहेत का काम? आरोग्य सुविधा
नाही झाले, आलते आलते दवाखाने आलते, पण माघारी पाठवले.
माघारी पाठवले? कोणी पाठवले?
हां, आता पाठवणार, पहिले पाठवलेलंच की आपल्याकडे इथं आधी मंजूर झालं होतं, पुन्हा इकडे गेलं सापटणे ती चौघे.
होय, बर, दुसरीकडे नेलं का? कोण नेलं?
हां, नेलं आता आमदार असं जे त्यांनी नेलं, काय करणार ते आता बबनदादा ती होती ही होती.
कोण आमदार होते तेव्हा? माढा तालुक्यामध्ये सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर रणधुमाळी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हर्षदाताई पाटील या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे आहेत. आज आपण आहोत माढा तालुक्यातील भुताष्टे या गावामध्ये. ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आज आपण नागरिकांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अमोल यादव.
काय सध्या उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे, काय कोणाचं वारं म्हणतंय?
वारं म्हणलं तर तसं सध्या स्थानिक मुद्द्यावर आणि वैयक्तिक तोलामोलाचा उमेदवार असल्यामुळं दोन्ही बाजूचं आणि गावाला आता आमचं भूताष्ट गण आहे, गणाचं गाव आहे, तर तालुका पंचायतला आमच्यात सापडण्याचे हनुमंत गिड्डे आणि भूता ह्याचे भेंडचे दळवी डॉक्टर असे ह्यांच्यात तालुका पंचायतला लढत होती.
बर, हम्म, हम्म. बर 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 बर
तर आमच्या गावात असं लोकांचं सगळ्या म्हणणं येतं किंवा आमच्या गावकऱ्यांचं असं म्हणणं येतं की आम्हाला एक सुशिक्षित सुजाण असा आपल्याला पंचायत समिती गणात आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे.
हम्म. बर
तर मागचं ही बघितलं असं रेकॉर्ड. तर आपल्याला प्रतिस्पर्धी दुसऱ्या ह्याच्यावर आम्ही काय बोलायचं नाही, आपल्याला गुंड प्रवृत्तीवर बोलायचं नाही किंवा आपल्याला चांगल्या मार्गाने वागणाऱ्या, चांगल्या मार्गाने जाणाऱ्या माणसाला आम्ही सहकार्य करणार आहे.
बर बर
तर डॉक्टरांच्या मदतीनं त्यांनी त्यांच्या गावात जसा विकास केला, पाणलोट क्षेत्रात जसं काम केलं, ग्रामपंचायतची जशी कामं केली तशी कामं आम्हाला वाटतं की आमच्यासुद्धा गावात व्हावी.
बर
त्याच्यामुळं आम्ही गावकऱ्यांनी असा निर्धार केलेला आहे की आम्हाला बाकीच्या ह्याच्यात न जाता एक सुजाण सुसंस्कृत आणि चांगल्या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं असं आम्ही बऱ्याच गावकऱ्यांनी ठरवलं आहे.
बर
दुसरा मुद्दा असा झाला आहे, आमच्यात माढा उपसा सिंचन योजना आहे, तर ती माजी आमदार माननीय बबनदादा शिंदे यांनी आणली, कार्यान्वित केली, आतापर्यंत चांगलं चालू आहे.
बर
पण दादा आजारी असल्यामुळं त्यांची त्यांच्या पुढं घराणेशाही म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाला हे केलं.
बर
मग ते आमदारकीच्या टायमाला ते काय म्हणजे लोकांनी स्वीकारलं नाही त्यांना, त्यांची कार्यपद्धती त्यांना आवडली नाही लोकांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही योजना बंद पडेल किंवा हिला पाणी मिळणार नाही असं, पण आता आम्हाला आमदार साहेबांनी चालू अभिजित आबा पाटील यांनी खासदार साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे, ही योजना आम्ही सुरळीत चालू आणि गावोगावी सोसायट्या स्थापन करून ते पाणी विभागून वाटून सगळ्यांना घेऊ.
बर बर
त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. जसा नवीन खासदार झाला, जसा नवीन आमदार झाला, तसंच आता आम्ही नवीन पंचायत समिती गणातला नवीन उमेदवार आम्ही निवडून देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जिल्हा परिषदच्या बाबतीत बोलायचं झालं तरी आमच्या गावाचं आणि बावीचं ही पाहुणपण आहे, जुनं नातं आहे.
बर
दोन्हीही उमेदवार आम्हाला पाहुणपणाचेच आहेत आणि पाहुणपणापेक्षा ह्या आमच्या जुन्या उमेदवाराच्या जिल्हा परिषदच्या घराला जवळजवळ 30-35 वर्षे सत्ता दिलेली आहे, ते बी आमचे पाहुणेच आहेत.
बर
परंतु आमच्या जी काही रस्त्याचे प्रश्न आहेत किंवा बाकीचा दवाखाना आहे, जिल्हा परिषदचा दवाखाना आहे किंवा जिल्हा परिषदचा जी निधी आहे तिथं आम्हाला कुठं तर उणीव भासली.
बर
त्याच्यामुळं आम्ही नवीन आमदार आणि नवीन खासदारच्या ह्यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश बापूंना निवडून द्यायचं आमचा असा मानस आहे.
बर
त्याच्यामुळं आम्ही आता नवीन वाट धरणार आहे. जरी थोड्या भावना दुखावल्या त्यांच्या, तरी आता नवीन आपण कारभारी करायचा असं गावकऱ्यांनी आणि आमच्या गणातल्या लोकांनी ठरवल्यामुळं आम्हाला विश्वास आहे की बाबा बापूंना सगळी सहकार्य करतील आणि त्यांच्या मंडळीला निवडून देतील.
बर.
त्याच्यामुळं आमचं असं गावकऱ्यांचं सगळं ठरलेलं आहे.
नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. बाळासाहेब सदाशिव यादव.
काय विकास झालाय उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद गटाचा यापूर्वी?
आम्ही काय ना, निलेश पाटील आम्ही सोडणार नाही.
आता कोण आहेत उमेदवार?
हां, निलेश पाटील, दळवी डॉक्टर यांची मंडळी.
होय, बर बर बर, त्यांच्या मंडळी उमेदवार आहेत काय?
हां, आम्ही त्यांनाच मतं देणार आहे.
बर, काय इकडं शिंदे कुटुंबियांचं काय नाही का इकडं?
काय विकास काय आपला त्यांचा काय समज, आपण पहिल्यापासून आपण त्यांना मतं दिली नाही ती.
होय. आता ताकद लावल्या भाजपमध्ये जाऊन भरपूर म्हणतात.
भाजपला तर आम्ही तर का नाही, काय झालं आहे माहिती आहे का तुम्हाला एक सांगा पाहुणं, या भाजपलाच आम्ही म्हणत होतो की मोदी आला मोदी आला लय काय तर चांगलं करील असं सुद्धा आम्हाला वाटत होतं काय चांगलं का तर ती आमच्या उरावरच बसला.
बर बर.
अहो पाहुणं तुम्हाला सांगू का, तुरीला 9,000 10,000 भाव, तुरी काढायला आल्या नसल्या की 9 आणि 10,000, आणि तुरी शेतकऱ्याच्या आल्या की तवर 6,000 भाव.
हम्म. हम्म. बर. हम्म.
नेमकं कशासाठी मोदी करतोय?
होय.
काय नेमकी भानगड तुझी काय आहे?
कांद्याचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न.
भाव कमी होतो का?
थांबा की कांद्याचं बी सांगतो. ज्या टायमाला शेतकऱ्याचं कांदा काढायला आलं नव्हतं त्या टायमाला 4,500वर कांदा गेला, आणि परत शेतकऱ्याचा कांदा बाजारात उतरला की आता तुम्हाला सांगतो की 1,200 ना 1,100.
हम्म. बर. हम्म. हम्म. एवढा भाव कसा काय कमी झाला?
चला तुम्हाला मार्केट कमी, तुम्हाला सोलापूरच्या ह्याचं नाही तर तुम्ही मोबाईल लावा, त्याचं परीक्षा बघा तुम्ही.
होय. बर.
माझाच कांदा आहे एकरभर, त्याला काय झालं आहे माहिती आहे का, रोप बी अधिक तुम्ही विचार करा, 2,500 रुपये किलो बी आहे, 2.5 किलो एकराला लागले, आलं का लक्षात तुमच्या?
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
2.5 किलो बायांना लागणीला 8,000 आणि 2,000 बायाला टेम्पोला 2 दिवस काढ 4,000 बायाचं, हां, आणि 8,000 बायाचं लागणीचं उत्पादन खर्च 53-56 हजारावर आई घालीत गेला आहे खर्च, आणि त्याचा 125 पिशवी निघल्या तर तुम्ही विचारच करा.
बर. हम्म. बर. हम्म. हम्म. उत्पादन खर्च बी निघत नाही. हम्म.
हां, शिव्या देत नाही पण काय अव औषध पिऊन मारायची बारी आली. हे मोदी सरकार, मोदी सरकार नेमकं ह्या मोदी सरकारनं काय केलं आहे नेमकं? हां, लाडक्या बहिणीला 1,500, 3 महिने शेतकऱ्याला 2,000 काय, आणि जे GST
हम्म. 2000त भागतंय का शेतकऱ्याचं?
अहो पण इकडं कांद्यात कापलं की मोदीनं, नाही तर नाही कापलं.
बर, कापलं का? बर.
हानो का आता एखादी चप्पल फोडला गाला तर असंच करावं लागाला, बाजू आली येऊन एवढं पान हेळलं गिळलं पाक, काय सांगायचं आहे तुम्हाला?
बोला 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 बोला.
अहो जगाव का मराव हीच आम्हाला पंचायत पडली या, लक्षात आलं का तुमच्या?
बर.
आणि आता ह्याचं ती दिवशी पाऊस काळ लय झाला, दुष्काळ झाली, आणि त्यात 30-30 हजार रुपये लोकाला 15 पान त्या इम्याचं काय केलं?
हम्म. बर.
लाडक्या बहिणीला लगेचच 1,500 देतून शेतकऱ्याचं काय केलं? हां, नेमकं शेतकऱ्याचं काय, इम्याचं पैसे कुठं गेलं?
बर.
हां, 1,000 कोटीवर जमा केलं आणि पुन्हा इम्याचं काय केलं?
आता हम्म. हम्म. हम्म.
हां, इम्याचं पैसे काय केलं? इमा का देणार सरकार? हां, ह्याचं काय नेमकं का?
बरं, ते आता केंद्रीय लेवलचे विषय झाले आता.
अहो केंद्रीय लेवलचं नवा काय नको, मोदी म्हणावं, तुम्ही निवांत राहावा, आम्हाला काहीतरी भाजी भाकरून खाऊन जगलेलं बरं, पण तुझं नको रे बाबा. आम्हाला मस्त वाटत होतं मोदी सरकार काय तर होईल, काय तर करेल जाईल, ह्याच्यावर शेतकऱ्यावर आमच्यावर कर्ज बोकांडी ठेवायला लागलाय आता.
हम्म. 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 बर.
आणि नेमकं काय करावं?
बरं, आता ह्या जिल्हा परिषद गटात कोण आहेत उमेदवार?
आम्ही काय नाही बाबा, आम्ही शरद पवारला सोडणार नाही, निलेश पाटलाला सोडणार नाही बाबा अजिबात.
बर बर
काय काय वाटोळ होणार तर चांगलं हो.
बर
हां, आम्ही निलेश पाटलाला सोडणार नाही. हां, आणि दळवी डॉक्टर ते आहे. अहो ह्या का कसा का असाल आपण चांगला असावा, काय म्हणायचं, काय गरज नाही, काय नाही.
बर.
तर जावा, चले जाऊ तिकडं. काय त्याचा पाक बटणी लागला.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. पंकज यादव.
सध्या उपळाई बुद्रुकमध्ये निवडणूक लागलेली आहे जिल्हा परिषदेची.
हां.
एक तरुण म्हणून काय वाटते तुम्हाला, कोणाला पाठिंबा देत आहे तरुणांचा?
काय हर्षदा निलेश पाटील.
होय का? विकास केलाय त्यांनी?
हो.
होय, काय काय केलं?
हां, आता तुम्ही बघताय की पूरग्रस्त वेळेस सगळं नदीच्या कडेला गावांना, हा सगळ्यांना मदत केली.
बर. हम्म, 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 हम्म. पूर आलेला त्यावेळेस. बर, अजून काय?
बरीच कामं केलीत.
बर, काय शिंदे कुटुंबियांचं काय आव्हान वाटत नाही का?
हां. काय नाही.
नाही. काय लोक घाबरतात बोलायला त्यांच्या विरोधात? हा, दहशत आहे त्यांची.
<laughs>
या इकडं पाहुणं, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रवीण बाजीराव गायकवाड.
काय सध्या काय म्हणते जिल्हा परिषद गटात वातावरण तुमचं?
जिल्हा परिषदचं वारं चांगलं आहे की.
होय, भूताष्टीत कुणाचं वार आहे?
हां, भूताष्टेत आता भूताष्टे पंचायत समिती गण असेल किंवा उपळाई जिल्हा परिषद गट असेल, या उपळाई जिल्हा परिषद गटात दोन पंचायत समिती गण आहेत, एक उपळाई पंचायत समिती आणि भूताष्टे गण.
बर, हां, बर बर
तसं पाहिलं तर हा माढा तालुक्यात पहिल्यापासून पुरोगामी विचाराचा माढा तालुका आहे किंवा सोलापूर जिल्हा पण पूर्णपणे.
बर, हां, हम्म, हम्म,
त्यामुळं इथं भाजपचं काय असं म्हणजे शक्यता म्हणजे हीच आहे, कमीच आहे.
हम्म, हम्म,
आणि भाजपला काही लोक, शेतकरी वर्ग असेल, सगळा दूध उत्पादक शेतकरी वर्ग असेल, हा पूर्णपणे नाकारतोय.
बर, हम्म, हम्म.
हां,
आता सध्या काय काय म्हणते, कोण आहे तो उमेदवार सध्या इथं?
उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून तिथं आता युती आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, अजित पवार गट राष्ट्रवादी घड्याळ आणि तुतारीची युती आहे.
बर बर बर, हम्म, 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 बर
इथं जिल्हा परिषदचा उमेदवार आणि तालुका पंचायतचा उमेदवार तुतारी या चिन्हावर शरद पवार गटाकडून उभा आहे.
बर, त्यांचं पारडं जड वाटतंय.
हो, त्यांचं पारडं जड वाटतंय. एकूणच चालू जी हे आहे, विकासाचा मुद्दा असेल किंवा जी सुशिक्षित युवा पिढीला काय आवश्यकता आहे काय नाही.
बर,
आज जगाचं ही करत असताना मोदी एवढ्या गप्पा हाणत असताना इथं <clears throat> जे कुठं चाललंय शेती AIच्या तंत्रज्ञानावर निघायला लागलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
<clears throat> Dalvi डॉक्टरांचा एक 2-3 वर्ष झालं त्यांचं शेतकऱ्यांसाठी अतिशय काम चांगलं आहे.
बर,
सेंद्रिय शेती असेल, बेनमध्ये पहिली अशी मारत आलेली ग्रामपंचायतीने ही केलेली आहे की तिथं AI शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजीचा जवळजवळ 50 शेतकऱ्यांनी AI टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे.
बर
बेनमध्ये पहिली एकमेव त्यांनी अशी ग्रामपंचायत मॉडेल म्हणून तयार केलेली आहे शेतकऱ्यांसाठी अल्पदरात ड्रोनच्या ग्रामपंचायतमार्फत ड्रोन उपलब्ध करून दिले.
बर,
अशी अनेक कामं प्रत्येक शासनाची योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत राबली पाहिजे.
बर बर,
शासन जेवढ्या कोट्यवधी रुपये शासना सर्वसामान्यांसाठी खर्च करतंय ती तळागाळातल्या लोकांपर्यंत गेली पाहिजे.
हम्म,
आजपर्यंत तसं चित्र कुठंच पाहायला मिळत नाही.
हम्म, हम्म,
आला रस्त्याचं काम झालं गेलं कोणाला कळत नाही. पण ही सगळं जी शेतकऱ्यासनी ग्रामीण भागातल्या ज्या शेतकऱ्यासनी मूलभूत प्रश्न आहेत किंवा गोरगरिबाच्या अडचणी आहेत, त्या पाक घरकुलापासून श्रावणबाळ योजनेपासून जे म्हणजे सर्वसामान्य लोकांनी भेडसावणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला त्या पद जे आपण पद घेतोय त्या पदाला पद कोणासाठी आहे? सर्वसामान्यांनी न्याय द्यायसाठी आहे. त्या पदाला न्याय द्यायची तेवढी क्षमता पाहिजे.
मग जे ती लोकांचा ही आहे की ही माणूस आपल्याला म्हणजे न्याय देऊ शकतोय का, तर त्याला तेवढा त्या माणसाविषयी म्हणजे काम करण्याची हे आहे.
बर, ठीक आहे, पॉज कर. राम राम पाहुणं, काय नाव आपलं?
राम राम. आपलं सुग्रीव अरविंद याचं.
काय भूताष्टे गावामध्ये काय आरोग्य सुविधा झालेल्या आहेत का काम आरोग्य सुविधांचे?
नाही झाले, आलते आलते दवाखाने आलते, पण माघारी पाठवले.
बर बर, माघारी पाठवले. कोणी पाठवले?
हां, आता पाठवणार, पहिले पाठवलेलेच.
होय, काय?
ते आपल्याकडे इथं आधी मंजूर झालं होतं, पण इकडे गेलं सापटणी चिंचवली.
बर, दुसरीकडे नेलं का? कोण नेलं?
हां, नेलं आता आमदार असते जे त्यांनी नेलं, काय करणार ते.
कोण आमदार होते त्यावेळेस?
आता बबनदादा ती होती, ही होती.
होय, त्यांनी नेले का तिकडं?
हां, नाही नेलं नाही, पण आपल्या जे सरपंचाने करायला पाहिजे ना हे काम, सरपंचाने केलं नाही ना काम, त्याच्यामुळे तिकडे गेलं.
बर, हां हां हां, बर
आपल्याच मंजूर झालं आणि तिकडे गेलं असं.
बर, तुम्हाला मंजूर होऊन तिकडे गेलं, पळवलं गेलं मग?
हां, पळवलं नाही, जागा ती बनणार असं काय बी अडचणी सांगणार ना जागेसाठी.
बर बर, सध्या इथं जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे.
बर
माढ्यामध्ये सध्या पालकमंत्री मोठी ताकद लावतायत.
बर, काय नाही तुतारी.
काय वाटतं एक मतदार म्हणून तुम्हाला? तुतारी, शरद पवार.
हां हां
बर, कोण आहेत उमेदवार?
हां, आपला अभिजित पाटील.
अभिजित पाटील. बर, आमदार साहेबांचं पॅनल आहे.
हां.
बर, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, अविनाश शिंदे.
काय जिल्हा परिषद गटामध्ये इथं कामं झाल्यात का उपळाई बुद्रुकमध्ये?
बऱ्यापैकी ह्या उपळाई जिल्हा परिषद गटामध्ये अजिबात कामं झालेली नाहीत. कारण आता जर तुम्ही उपळाई जिल्हा परिषद गटातल्या जर बऱ्याच गावात फिरला ग्रामीण भागात, तर अतिशय रस्त्याची दुरावस्था आहे.
हम्म, बर,
हां, आणि काही गावामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत.
हम्म,
बऱ्याच गावामध्ये लोकसंख्येच्यानुसार प्राथमिक आरोग्य केंद्राची आवश्यकता आहे, तर त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत.
बर
त्याच्यामुळं विकासापासून ही गावं बरीच दूर आहेत.
बर, कोण होतो जिल्हा परिषदेचा माजी सदस्य कोण होते इथं?
जिल्हा परिषदला माजी जिल्हा परिषद सदस्य मोरे म्हणून होते बावीचे, उपळाई जिल्हा परिषद गटातून, आणि पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस.
बर, कुठल्या गटाचे होते? बर, पक्षाचे कुठल्या होते? बर, त्यावेळेस बबन दादाकडे होते का ते?
हां, बबनदादा त्यावेळेस बबनदादा आमदार होते, त्यांच्या गटाचे होते.
बर, त्यांच्या गटाचे होते. काय कामं केली नाहीत का त्यांनी?
नाही, बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये काय काम झालेलं नाही. रस्त्याचे खूप मोठी अडचण आहे, गावोगावी रस्ते नाहीत.
बर
मी तर एक नागरिक म्हणून बऱ्याच वेळा रस्त्यासाठी पाठपुरावा करतोय, पण रस्त्याची खूप दुरावस्था आहे.
बर बर, मग आता ही प्रश्न, सगळे प्रश्न कोण सोडवलं वाटतंय तुम्हाला?
आता बघा, नव्याने आता आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील खासदार आहेत, माढा तालुक्याला आमदार अभिजित आबा पाटील आहेत.
बर, हम्म
आता नवीन नौके खासदार आणि आमदार आहेत.
हम्म
तर आता नवीन आमदार आणि खासदारकडून आपल्याला आशा आहे की नवे दोन्हीच्या दोन्ही नौके चेहरे ह्या लोकसभा मतदारसंघात आणि विधानसभा मतदारसंघात आहेत आणि खरंच ग्रामीण भागातील रस्ते, पाण्याच्या ज्या अडचणी असतील किंवा शेतकऱ्यासाठी ऊसाच्या टोळ्या असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवतील अशा अपेक्षा करतोय दोघांकडून पण.
हम्म हम्म हम्म, कुणाचं पारडं जड आहे इथं या ठिकाणी?
आता बघा, उपळाई जिल्हा परिषद गटातून हर्षदाताई निलेश पाटील या बावीच्याच उमेदवार आहेत आणि भुताष्टे पंचायत समिती गणात एक आपल्या महाराष्ट्रात, आपल्या सोलापूर जिल्ह्यात आणि माढा तालुक्यात ज्यांनी आदर्श गाव करून नावलौकिक मिळाला ते लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष दत्तू दळवी हे सध्या उमेदवार म्हणून रिंगणात आहेत.
बर. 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 बर.
आणि मला वाटतं की शरदचंद्रजी पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीचं तुतारी चिन्ह घेऊन हे दोन उमेदवार उभे आहेत.
बर.
तर आता जनतेला बदल हवा आहे, जनता परिवर्तन करणार आहे आणि आपण बघू. पूर्वी बऱ्याच जणांना संधी देऊन बघितली, विकास कामं झाली नाहीत, रस्त्याचे प्रश्न तसेच आहेत, पाण्याचे प्रश्न तसे आहेत, शेतकऱ्याचा ऊस रानात तसाच आहे. आता बघू आपण एकदा नवीन चेहऱ्यांना संधी देऊन बघू.
बर.
जर नवीन चेहऱ्यांना संधी देऊन बघू, ती एकदा 5 वर्ष देऊन बघू, चांगलं काम करतील एवढी अपेक्षा ठेवू. 5 वर्षात अतिशय चांगलं काम करतील एवढी अपेक्षा त्यांच्याकडून आपण बाळगू.
बर. आता या भागात फिरताना आम्हाला असं जाणवलं की ऊसाचं राजकारण देखील जोरात केलं जातं या भागात, विरोधकांचा ऊस नेला जात नाही, याबद्दल काय वाटतं आपल्याला?
आता बघा, गावोगावचं खूप अतिशय अतिशय घाण, म्हणजे मी शब्द व्यक्त करायला मला थोडं कसं तरी वाटतंय की ग्रामीण भागामध्ये ऊसाची इतकी मोठी अडचण आहे आणि गावगावचं जी चिटबॉय आहेत कारखान्यानं नेमलेलं, ती चिटबॉयच विचारतोय की ही कुठल्या पार्टीचं आहे, यानं लोकसभेला कुणाला मतदान केलं, विधानसभेला मतदान कुणाला केलं आणि आता जिल्हा परिषद तालुका पंचायतला कुठं पळतोय, त्याच्यावर त्याचा ऊस न्यायचा का नाही ठरवायचा.
बर. बर. बर.
आणि असे ग्रामीण भागातल्या अशा अडचणी आहेत की उपळाई जिल्हा परिषद गट असेल किंवा भुताष्टे पंचायत समिती गण असेल किंवा उपळाई पंचायत समितीचा गण असेल, जे आपल्या विरोधात काम करतायत त्यांचा ऊस तोडायचा नाही, ऊस न्यायचा नाही, त्याचा ऊस रानात तसाच पडून राहिला पाहिजे.
बर.
आणि त्याचा ऊस अक्षरशः काही काही जणांच्या ऊसाला तर तुरं आल्यात, 12 वर्षे तुरं म्हणजे ऊस वयाच्या बाहेर गेला तरी ऊस न्यायचा नाही.
बर.
ही अशी कारखानदाराची मानसिकता ह्या तालुक्यामध्ये चालू आहे आणि गेली 40 वर्ष झालं ऊसावर आणि पाण्यावरच राजकारण चालू आहे.
बर.
ऊसाच्या पाण्याच्या पलीकडं आमचा तालुका अजून गेलेलाच नाही.
बर.
तुम्ही तालुक्यात कुठेही फिरून बघा, कुठल्याही गावाला चांगला रस्ता नाही, कुठल्या गावाला विजेचे प्रश्न तसेच आहेत, आरोग्याचे प्रश्न तसेच आहेत. फक्त ऊसाचं घाण राजकारण ह्या तालुक्यात होत आहे.
आरोग्य सुविधा निर्माण झाल्यात का काय नवीन?
नव्यानं आरोग्य सुविधा उपलब्ध नाहीत. काही गावामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात तिथं आरोग्य केंद्र नाहीत, आरोग्याच्या अपुऱ्या सुविधा आहेत आणि लोक प्रश्न विचारतायत आणि पूर्वीचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणतात आम्ही बघू करू.
बर.
आता सत्तेत बदल झाला आहे, खासदार नवीन आहेत, आमदार नवीन आहेत आणि आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून आम्ही एक चांगला विचार करतोय की आता नवीन चेहऱ्यांना संधी देऊन बघू एकदा, त्यांनी विकास कामं केली तर ठीक, नसेल तर आपल्याला पर्याय एक भारताचा एक नागरिक म्हणून आम्हाला पर्याय भरपूर उपलब्ध आहेत.
बर. बर.
पण आम्ही आता थोडा विचार करतोय, उपळाई जिल्हा परिषद गट असेल, उपळाई पंचायत समिती गण असेल किंवा भुताष्टे पंचायत समिती गणात आम्ही आता परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे.
तर एकूणच आज आपण उपळाई बुद्रुक या जिल्हा परिषद गटामध्ये होतो. लोकसभा निवडणुकीत देखील इथं परिवर्तन झालं होतं. त्यानंतरच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील इथं परिवर्तन पाहायला मिळालं. त्यानंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देखील परिवर्तन होईल असे इथल्या बहुतांश नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश बनसोडेसह हुसेन नदाफ, माढा.